Day to you, happy birthday, mummy papa, happy birthday to you. Bye.
ए बाय धनु जा मम्मीला केक द्या बरोबर.
सर्वांना शुभ सकाळ, तुमचं स्वागत आहे वन्स अगेन आमच्या चॅनलवर, ज्याचं नाव आहे रोहन रिया ब्लॉग्स. आणि
तर आज आहे वेनसडे आणि आज आहे आमच्या मम्मी पप्पांची ॲनिव्हर्सरी तिसावी.
ॲनिव्हर्सरी, सो सेलिब्रेशन करणार आम्ही आज संध्याकाळी.
हां, तर आता बायला मी झोपवले आम्ही तिकडे बा काकींकडे, मम्मी तिकडे बसले बायजवळ. तर आता आम्ही दोघं जाऊन पटकन सामान आणायचं थोडंफार, तर जातो आता पटकन सामान आणतो आणि संध्याकाळी तुम्हाला सेलिब्रेशन भेटेलच बघायला कसं करणार होतो आम्ही. सरप्राईज द्यायचं मम्मी पप्पांना काहीतरी, तर थोडंसं डेकोरेशन वगैरे पण करायचं आहे मम्मीला. मम्मी पप्पांना माहिती नाही डेकोरेशन करणार आहे ते. मम्मीला खरं म्हणजे करायचंच नव्हतं ॲनिव्हर्सरी, पण आम्हाला इच्छा आमची करायची, सो आम्ही करतोय. तर आता
आणि मला पण बरेच काम आहेत, सलूनला वगैरे जायचे. आणि त्या दिवशी गेली ती आत्याकडे वस्तीला, ब्लॉग केला तर शूट आम्ही, पण थोडासा प्रॉब्लेम झाला यूट्यूबवर, काहीतरी कम्युनिटी गाईडलाईन्स काहीतरी आलता.
हां
सो तो यूट्यूबने व्हिडिओ जो होता तो रिमूव्ह केला, तो ब्लॉग तसाच पडला आहे. तर आता निघतो आम्ही सामान वगैरे आणायला. मी गाडी नव्हती, गाडी आणली भावाची. सो निघतो आणि बाहेर खूप सारा ऊन आहे आज आणि नुसतं जंगल झालं आहे, सलूनला जायला लागला आज. सो कनेक्ट राहा, बघू अजून पुढे काय काय होतंय.
तर आता निघालोय पटकन जायला, पण पैसे ठेवले इथंच आम्ही विसरलो पैसे घ्यायला. तरी मनी काय बाहेर जात नाही आहे, तर आता जातो पटकन. ऊन खूप आहे बघू शकता. लॉक नाही लावत आहे मी, नाही कधी लावायचे, मम्मी आहेत ना.
पुढे लाव.
फोन ठेवत होता माझा नंबर ना तो,
अहो कमी वाटतं पुढच्या.
नाही बरोबर. चला तर आता निघतो आम्ही. असं वाटतं स्कूटीमध्ये पुढच्या ट्रायमध्ये हवा कमी आहे.
चल काय काय आहे? गुडाल, वाटाणा, वाटा बिटाणा, वाटाणे कशाला? घरचं सामान भरता काय? जरा काम आहे तुझा. चलो झाले शॉपिंग. अजून रास आहे बरीच आहे अजून ना.
तर थोडं सामान घेतलं आता, अजून बाकी आहे पण आता पुढे घ्यायचं.
तो नाव बघायचं का?
कोणता ना
मॉम डॅड ते आपलं नाव होता ना, कुठे आहे का? अण्णाकडे आहे का?
कोणता हॅपी अॅनिव्हर्सरी अण्णांना दिलता ना तुम्ही?
हा
बघा मग,
मॉम डॅड घेऊ चल घ्यायचा.
बघू विचारते मी आहे का.
तर चिकन घेतो आम्ही आता. भाव दोन किलो भाव. संध्याकाळी पार्टी आमची जोरात ना.
तर चाललं पटकन घेऊन सगळं सामान घेतलं. बाहेर रडायला लागले, मम्मीचा फोन आलता. आता चाललो घरी पटकन एकदम
Let's go.
पटकन जरा फास्ट.
फास्ट नहीं चलने का, धीरा चलने का.
Two hours later.
So cake घ्यायला आलतो आणि सरूनला पण गेलो तिथनं आणि आता चाललोय घरा. केक वगैरे घेतला मी.
You don't want my heart, you don't want my love. You just want me crying over you. You don't want my heart, you don't want my love.
A few moments later.
Just want me crying over you. And I'm thinking about you.
कसं आहे काय भूत?
मस्त केलं.
हां भारी आहे ना. कोणी गेला? धन्यवाद.
तर बघू शकता एकदम मस्त डेकोरेशन केलं आहे सिम्पल. आणि आम्ही सगळे आतमध्ये जेवण करत होतो. तर माझं जेवण पण झालं, चिकन केले, ग्रेव्ही, सुक्का, भाकरी करतात काकी आता, आणि मशरूमची भाजी करली. मशरूम मशरूमची भाजी तुम्ही खाल ना? चिकन सुक्का आणि रस्सा पण होतो.
बाव.
तर आता संध्याकाळचे वाजले साडेसात आणि आता आम्ही रेडी होतोय कारण की सेलिब्रेशनसाठी. आणि मी घातली ही साडी आणि ह्यांनी पण हे पण झाले रेडी. बाय आता आमची रडते, उठली आहे ती, तिला आता परत झोपवायला लागेल मला. आणि मम्मी पण तिकडे रेडी होतात. तर अजून टाईम आहे सेलिब्रेशनला, पण आम्ही रेडी होऊन बसतोय म्हणजे. तर हे बायसोबत खेळतायत आणि सगळं जेवण वगैरे पण करून झालं आहे. आता फक्त सगळे यायचे, म्हणजे फॅमिलीच फक्त सगळे येतील वगैरे आणि मग सेलिब्रेशन सुरू करू. तर माझं पटकन मी मेकअप करून घेते थोडा सिम्पल. पहिले बायला घेते, माझ्या बायला झोपली होती. हो माझी बाय पियू.
चालू आहे आता तयारी आणि आता मम्मीची आरती तयारी करत करते तयारी मी आरतीची.
काय नैवेद्य का?
थोडंसं खायला घेते ना हे. सगळे आरती करते मग थोडं थोडं करते ना.
ओके.
खायला बघते माझी
ऐक ना, तो थोडा तिकडं घेतला असता ना, तो खुर्च्या बरोबर मध्ये
तो बरोबर आहे, लावणारा माणूस भारी होता.
म्हणून तुला बोलते.
चांगले फोटो घेऊ म्हणजे पूर्ण माणूस यायला पाहिजे.
दोघांचे दोन
आ- आ- तुला बाबा साईडला कर. जरा पूर्ण घे बाय, मस्त येईल ना इथून. काकी जोशी घे ना. हो इकडं. हा असं घे.
नाही नाही, इथूनच बरोबर आहे.
येतील फोटो सगळे.
बरोबर घे बाबा.
हीच उलटी बसली ना, अशी कसं करायची? गाडी बोल जा.
या.
या.
ए, धर.
आणि ते दिवा दिवा दिवा
मला समजत नाही बाई.
तेच बोललो, कुंकू लागल ना कोणाला काय काय पाहिजे?
कमी झाले, गडी कसला दिसेल काय? तू सांग, भूषणची हाईट आता म- लयच उंच झाली. ते आता तब्येत नाही व्हायची. हा, हाईट नाही व्हायची.
आजोबा गेलो.
हे कोणी?
शिदला आजीला.
नाही, तब्येत नाही होणार का?
हे झालं.
असं नाही, तब्येत जिम
ती तू सगळी का बघताय काय आज?
मग तेरावी झाला, मग तो पास झाला तो तेरावी.
तीस वर्ष आली बाबा, वहिनीला तीस वर्ष आली.
आणि
नाही, मी कधी मला वीस वर्ष झालं तर नाही.
आता आजोबा आवाज बघ कधी घेतोय आजोबा माणूस बघायला बघतोय. बाय.
काय बोला तिला, रिक्षा येते दिसेल का? ए,
बाबा.
का सोडू नका, इकडे काय चाललंय?
चिरल बघ किती. चिरल. चिरल.
आली ती अर्ध्या रस्त्याला.
ती तुझी ताईसारखी होती. होय.
म्हणजे?
ताईसारखी.
मुंबईला. त्यांना गाव असली आहे, नको येऊ एवढ्या रात्री.
अरे,
कोणाचं सांग.
शंकर पार्वती लग्नामध्ये गणपती होता.
हा, इकडे birthday cake.
बर्थडे आला घरी.
हळू हा तिच्यावर.
का घरी आली का? शेतावर आहे. तुला
पप्पा आले बघा ना आवाज.
मम्मी अर्धा किलो.
काय मम्मी अर्धा किलो? काय मम्मी अर्धा किलो काय? हर्षद भाऊ.
To you, happy birthday, Papa, happy birthday to you.
हे भरवा.
मम्मीला भरवले काय?
ए धनु जा मम्मीला केक द्या बरोबर.
समज आणि समज.
तिला पकडो मैं.
अश्विनी.
बस बस.